NDTV मराठीमध्ये निकाला आधीच्या पब्लिक पोलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काय कल आहेत, कोण जिंकू शकतं याचे अंदाज आपण बांधले. आता वळूयात विदर्भाकडे. विदर्भामधल्या लोकसभा मतदारसंघामध्ये काय गणित आहेत? प्रामुख्यानं भाजप आणि काँग्रेसची लढत असणारा हा संपूर्ण विभाग, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे nagpur, महाराष्ट्राची उपराजधानी. नितीन गडकरी पुन्हा एकदा इथून लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत भाजपचे उमेदवार म्हणून, तर विकास ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये रिंगणामध्ये आहेत. खरं तर याचा पोल मी एकेका शब्दामध्येच घेते.
नितीन गडकरी.
एक, दोन,
नितीन गडकरी.
गडकरी.
तीन, चार,
गडकरी.
गडकरींना
पाच, सहा,
नितीनजी गडकरी.
नितीन गडकरी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
सात. नितीन गडकरी चांगल्या मताधिक्याने. एज का म्हटलं?
मला असं वाटतं या मतदारसंघात बरेच फॅक्टर्स शेवटच्या टप्प्यात वर्क झालेत.
हा,
गडकरी यांनी सांगितलं होतं की मी परत ह्याला प्रचाराला येणार नाही, मी प्रचार करणार नाही, पण त्यांना त्याच मतदारसंघात थांबावं लागलं त्यांची निवडणूक होत तर.
हो हो हो.
तर तिकडे तो एक फॅक्टर चालला. दुसरा कुणबी फॅक्टर मला वाटतं मोठ्या प्रमाणात चालला.
हम्म
मुस्लिम पण यावेळेस काँग्रेसबरोबर पूर्णपणे होते. तर मला असं वाटतं विकास ठाकरे यांनी खूप चांगली लढत उभी केली आणि गडकरींना तिथनं बाहेर पडता आलं नाही, इतर ठिकाणी जाता नाही आलं पहिल्या फेजमध्ये.
हम्म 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 ओके.
यात काँग्रेसनी चांगली कामगिरी केली असं मला वाटतं.
नितीन गडकरींच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचं म्हणजे मताधिक्य राखणार, वाढवणार.
हा संबंध जोडता येत नाही, कारण मागच्या वेळी जितकं मतदान टोटल झालं त्यापेक्षा जास्त आता झालेलं आहे.
ओके.
ऑब्व्हियसली लोकांना म्हणजे जो जिंकेल त्याला जास्त मतदान होईल, त्याच्यामुळे डिफरन्स हे करून आपल्याला मग तो पर्सेंटेज काढावा लागेल.
हम्म हम्म
गडकरी चांगल्या मताने निवडून येतील. यांनी जसं म्हणलं डीएमके फॅक्टर चालला, पण मग काय होतं की तो अति चालला की मग जे जे लोक काही म्हणतात की नागपुराचं रुपडं तर बदललं आहे, काही बेसिक गोष्टी व्हायच्या आहेत, दिसतील अशा ज्याला ऑप्टिक्ससाठी ज्या आपण गोष्टी म्हणतो त्या सगळ्या झालेल्या आहेत.
हम्म बदलले. हम्म
लोक त्याच्याबद्दलही तक्रार करतात की हाच मेट्रो म्हणजेच विकास नाही, सिमेंटचे रस्ते म्हणजेच विकास नाही, इतरही गोष्टी आहेत.
हम्म विकास आहे का? हम्म
त्याच गोष्टीचा विकासला फायदा झाला. विकास म्हणलं की हा विकास आहे.
हम्म विकास आहे.
विकासचा विकासचा मेयर म्हणून अनुभव आहे, विकासचा पुन्हा जातीचा जो फॅक्टर आहे, कुणबी समाजाचा, तिरळे कुणबी समाजाचा, पाटील समाजाचा, त्याच्यामुळे त्याचा त्याला फायदा झाला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि आपण जसं मृणालनी मगाशी म्हटलं की जातीचा विषय नको, पण हा जात इतका इंटिग्रल पार्ट ऑफ पॉलिटिक्स आहे की सुरुवातच पहिल्यांदा तिथून होते तिकीट द्यायच्या वेळी.
हम्म हम्म हा. हम्म हम्म
आणि गडकरींचा जो अजात शत्रू जो स्वभाव आहे, म्हणजे आता असं आहे की आता काँग्रेसवाले म्हणतात त्यांचं समाधान याच्यामध्ये आहे की, आणि विकास ठाकरेंचंही हे समाधान आहे की त्यांनी इतर सर्व नेत्यांचा जे मोठे नेते होते त्यांची लढण्याची हिंमत झाली नाही, विकास खडे राहिले, उभे राहिले, चांगली लढत निर्माण केली आणि हा गडकरींसाठी टफेस्ट फाईट होती, यात शंका नाही.
स्वभाव आहे, ओळख आहे. हम्म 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 This is a major statement की गडकरींसाठी दोन हजार चोवीसची ही लोकसभा निवडणूक ही टफेस्ट होती. एकदम एकदम एक अगदी थोडक्यात.
मागच्या वेळेला देखील नाना पटोलेंनी गडकरींना अत्यंत चांगली झुंज दिली होती.
हम्म
विकास ठाकरे हे अत्यंत तळमळीचे काँग्रेस कार्यकर्ते आहे, पण गडकरींनी त्या मतदारसंघात जे काय काम केलं, किंबहुना देशभरात जे काम केलं त्याबद्दल लोकांना आदर आहे.
हम्म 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 ओके.
आणि ते त्यांच्या निवडणुकीच्या वेळेला काही दिवस विदर्भातल्या मतदारसंघांमध्ये जाऊन यायचे आणि त्यानंतर नागपूरमध्ये फिरायचे.
हम्म हम्म हम्म
आता एखादा जर मत उमेदवार म्हणत असेल की लोकांनी मला येऊन मतं द्यावी, तर ती वाच्यार्थाची विधानं आपण किती शेवटपर्यंत न्यायची असतात याचा विश्लेषक म्हणून विचार करावा.
हम्म नाही, पण ते त्यांनीच केलेलं विधान होतं, त्यामुळे त्याची चर्चा तर होणारच. पुढचा.